नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. राज्याच्या राजकारणातून एक महत्त्वाची बातमी येत आहे. अवघ्या 4 महिन्यावर राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आल्या असताना भाजप आणि शिंदे गटाला सर्वात मोठा धक्का बसणार आहे. यामध्ये शिंदे गटाला सर्वात मोठा धक्का बसून उद्धव ठाकरेंना सर्वात मोठा दिलासा मिळणार आहे, अशी एक महत्त्वाची आणि खात्रीलायक बातमी समोर आलेली आहे. नेमकं काय झाले ते सविस्तर बघण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. राजकारणात अनेक दिवसापासून ठाकरेकडे आउटगोईंग सुरू होत आहेत तर शिंदेकडे इन्कमिंग सुरू होत आहे. कारण त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे शिवसेना पक्ष आणि चिन्ह हेच शिवसेना पक्ष आणि चिन्ह पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंना मिळणार अशी महत्त्वाची आशा आता निर्माण झाली आहे. नवीनच झालेली मुख्य सरन्यायाधीश तसेच कपिल सिब्बल यांनी केलेल्या सुनावणीत केलेली महत्त्वपूर्ण जी गोष्ट होती आणि युक्तिवाद होता, त्यामुळे उद्धव ठाकरेंचा पारडा आता जड दिसत असताना आता भाजप आणि शिंदे गटात चाललेली राजकीय चढाओढीची श्रेयाची लढाई आणि मुंबई महानगरपालिकेसाठी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार अशी महत्त्वाची बातमी आली असताना शिंदे गटाच्या पोटात गोळा आलेला दिसतोय. त्यातच एक महत्त्वाची बातमी आलेली आहे आणि महत्त्वाचे म्हणजे सर्व कायदेशीर पंडित आणि वकील यांनी सांगितलं आहे की उद्धव ठाकरे यांना पुढील 2 ते 2.5 महिन्यामध्ये त्यांचा पक्ष आणि चिन्ह मिळणार असल्याची महत्त्वाची एक बातमी आलेली आहे. यामध्ये वकील असीम सरोदे म्हणतात की उद्धव ठाकरेंना आता मे मध्ये जी सुनावणी झाली त्याच वेळी पक्ष आणि चिन्ह मिळालं पाहिजे होतं, परंतु कोर्टाच्या उन्हाळी सुट्टी असल्याने ते पुढे 1 ते 2 महिन्यात उद्धव ठाकरेंना तेच चिन्ह आणि पक्ष मिळणार आहे. आताचे आलेले सरन्यायाधीश हे गवई हे संविधानाप्रमाणे जे काय जो काही निर्णय देतील तो महत्त्वाचा मानला जातो, कारण गवई यांनी आपल्याच भाजपा प्रेरित अनेक नेत्यांना आणि एनडीएच्या अनेक नेत्यांना झटका दिलेला दिसतोय. त्यामुळे गेल्या 3 ते 4 वर्षात जे काही लोक संविधानाविरोधात जे काही महत्त्वाच्या घटना घडल्या आहेत ते सर्व निर्णय आता गवई घेऊन उद्धव ठाकरेंना पुन्हा पक्ष आणि चिन्ह देऊन राज्याच्या राजकारणात एक वेगळीच घटना घडू शकते. त्यामुळे आता भाजप आणि शिंदे गट नकोय, त्यांना अजित पवार हे सुद्धा सत्तेसाठी पुरेसे आहेत. त्यामुळे एकनाथ शिंदे यांच्याकडे जो शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष आणि चिन्ह दिलेला आहे तो पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांना देऊन सहानुभूती मिळण्याचा सुद्धा भाजपचा प्रयत्न दिसत आहे. त्यामुळे आता येणाऱ्या काही काळातच उद्धव ठाकरे यांना पुन्हा एकदा शिवसेना आणि पक्षचिन्ह मिळेल असा दावा वकील असीम सरोदे यांनी केला आहे. तर मित्रांनो, या संदर्भात आपल्याला काय वाटतं, पुन्हा एकदा पक्षचिन्ह आणि पक्ष उद्धव ठाकरे यांना मिळाला पाहिजे का? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून अशाच प्रकारच्या राजकीय घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.